गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चिकन वेस्टेजपासून होणारं प्रदूषण आणि दुर्गंधीतून बदलापूरकरांची लवकरच सुटका होणार आहे. कारण बदलापूर नगरपालिकेनं चिकन वेस्टेजपासून कंपोस्ट खताची निर्मिती करणारा प्रकल्प उभारलाय. जे चिकन विक्रेते पालिकेच्या या मोहिमेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशी भूमिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी घेतली आहे. बदलापूर शहरात सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास चिकन आणि मासे विक्रेते असून यातून दिवसाकाठी तीन पूर्णांक पाच ते चार टन वेस्टेज तयार होत आहे. हे वेस्टेज शहराच्या कुठल्याही भागात टाकलं जात असल्यामुळे दुर्गंधी पसरते. यावर उपाय म्हणून बदलापूर नगरपालिकेमार्फत चिकन वेस्टेजपासून कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पातून प्रायोगिक तत्वावर दीड टन वेस्टेजवर दररोज प्रक्रिया केली जाते. लवकरच हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं राबवला जाईल, अशी माहिती मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. तसंच जे चिकन आणि मासे विक्रेते पालिकेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय.
आपण बघत असेल तर बरेच चिकनवाले अ, कचरा नाल्यामध्ये टाकतात किंवा फिश जे व्यवसाय करतात, माशांचा व्यवसाय करतात, असे लोकंसुद्धा नाल्यामध्ये कचरा टाकतात. आम्ही सर्वांना आव्हान केलेलं आहे, साधारणतः जर आपण सरासरी बघितली बदलापूर शहरामध्ये साडेतीन ते चार टन दिवसाला तो चिकन वेस्ट आणि अ, अ, माशांच्यापासून जो कचरा आहे तो तयार होत असतोय. मग असा कचरा आमच्या प्लांटमध्ये आणून त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार करणं अ, हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प आम्ही एक आठ आठ दिवसापूर्वी चालू केलेला आहे. आज रोजी अ, दीड टन कचरा आमच्याकडे येतोय. आम्ही आमची कपॅसिटी वाढवतोय आणि पुढच्या आठ दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट चिकन वेस्ट जे आहे शहरातलं ते ह्या प्लांटवरती येईल आणि त्यावरती प्रक्रिया होऊन अ, त्याच्यामधून कंपोस्ट खत निर्मितीचा आमचा अ,
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.